होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
उत्तुरे फौंडेशन शिवसेना ठाकरे गटातर्फे घरगुती गणपती सजावट बक्षीस वितरण सोहळा उत्साहात. राजारामपुरीतील उत्तम उत्तुरे फौंडेशन व शिवसेना ठाकरे गट जिल्हा महिला आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने सन 2024 मध्ये घेण्यात आलेल्या घरगुती गणपती सजावट स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा उत्साहात पार पडला. या बक्षीस वितरण सोहळ्याला शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख प्रतिज्ञा उत्तुरे, उद्योजक महेश उत्तुरे प्रमुख उपस्थितीत होते. स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना रोख रक्कम व चांदीची अंबाबाईची प्रतिमा व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. यामध्ये प्रथम क्रमांक रोहन मोहन हातकर यांना 11,000 रुपये देण्यात आले. द्वितीय क्रमांक ऋतुराज रामचंद्र तांबेकर यांना 5,000 रुपये देण्यात आले, तर तृतीय क्रमांक अनुराग विजय घोरपडे यांना 3,000 रुपये देण्यात आले. शिवसेनेचे उपनेते संजय पवार, जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, महिला आघाडी जिल्हाप्रमुख प्रतिज्ञा उत्तुरे, उद्योजक महेश उत्तुरे यांच्या हस्ते हे बक्षीस वितरण संपन्न झालं. स्पर्धेचे निरीक्षक म्हणून सागर बगाडे यांनी काम पाहिलं. या कार्यक्रमाला शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, अस्लम सय्यद, विशाल देवकुळे, रघुनाथ टिपुगडे, मंजित माने, सनराज शिंदे, अनिल कदम, संग्राम निंबाळकर, रीमा देशपांडे, अमृता जाधव, विद्या गायकवाड, शिल्पा संगपाळ, माधुरी जाधव, माधवी लोणारे, शुभांगी साळुंके, कृष्णा जाधव, उमेश उत्तुरे, सचिन उत्तुरे उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.